श्रीक्षेत्र ओझर हे अष्टविनायकांपैकी एक देवस्थान असून गणेश जयंतीच्या दिवशी सकाळपासूनच मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. यावेळी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसेच श्री गणेशाला द्राक्षांची सुंदर आरास करून द्राक्षांचा नैवेद्य दाखवण्यात आला होता. श्रीक्षेत्र ओझर येथे सिने अभिनेते सिद्धार्थ जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या सर्व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्री गणेशाचे दर्शन घेत अभिषेक केला. गणेश जयंती असल्याने ओझर व परिसरात सकाळपासूनच भाविकांची गर्दी असल्याने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्र सह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी. तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.